हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
फोडणीचा कलर राईस बनवणार आहोत, त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, कांदा बारीक कट करून घेतला आहे, गरम मसाला, तमालपत्र, दालचिनी, काळा मिरी, लवंग, वेलची आणि जिरा, तेल आणि कलर. चला तर आपण सुरू करूया फोडणीचा कलरचा राईस बनवायला. गॅसवर आपण पातेलं गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल ओतून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा लाल होईस्तोवर परतूया. गरम मसाले घालून घेऊया, खडे गरम मसाले. दोन्हीही परतून घेऊया. लाल होईपर्यंत, कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले घालूया. मीठ, चवीनुसार मीठ घालूया. पाणी जरा कमीच घालायचं पाणी घालताना, कारण तो आपण पुन्हा फूड कलरमध्ये पाणी घालून त्यामध्ये टाकणार आहोत. त्यासाठी सुरुवातीलाच पाणी जरा कमी घालायचं भात शिजवताना. मिक्स करून घेऊया. आणि शिजवून घेऊया आपण. हे पहा, छान उकळी आली भाताला. आता यावर झाकण ठेवूया. झाकण बाजूला काढूया आणि जे आपण फूड कलर पाणी घालून घेतले ते याच्यामध्ये घालूया. रेड कलर, ग्रीन कलर, झाकण ठेवून याला वाफ काढून घेऊया पाच मिनिटं. तर हे पहा, कलरचा राईस आपला रेडी आहे. सर्व करूया.
तर हे पहा, फोडणीचा कलरचा भात रेडी आहे. तर कशी वाटली फोडणीच्या कलरच्या भाताची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.